नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन 2चे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि थोड्या गुंतागुंतीच्या ऐतिहासिक प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत. मध्य भारतातली जी अनेक लहान मोठी संस्थानं होती, ती एकत्र येऊन मध्य भारत हे राज्य कसं बनलं याची ही कहाणी आहे. आपल्याकडे काही नोंदी आणि संशोधन साहित्य आहे यावर. आज आपण हेच बघणार आहोत की Gwalior आणि इंदोरसारखी, म्हणजे एकमेकांचे स्पर्धक असलेली मोठी संस्थानं आणि इतर अनेक छोटी राज्य, ही सगळी एका प्रशासकीय छत्राखाली नेमकी आली कशी, यात आव्हानं काय होती, Sardar Patel आणि अर्थातच V.P. Menon यांनी यावर कशी मात केली. ही गोष्ट खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, कारण यात फक्त राजकीय निर्णय नाहीयेत, यात जुनं वैर आहे, खूप खिचकट वाटाघाटी आहेत आणि एका मोठ्या म्हणजे कार्यक्षम प्रशासकीय भागाची गरज पण आहे. विचार करा, साधारण 47,000 चौरस मैल एवढा मोठा भाग, 70 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या आणि जवळपास 8 कोटी रुपयांचा महसूल, ही वेगवेगळी राज्य एकत्र आणणं म्हणजे किती मोठं आव्हान असेल. चला, जरा खोलात शिरूया. सुरुवातीला हा प्रदेश कसा होता, म्हणजे राजकीय आणि भौगोलिकदृष्ट्या, ते समजून घेऊया. मध्य भारताचा जो माळवा भाग आहे, तिथे Gwalior म्हणजे शिंदे घराणं आणि इंदूर होळकर घराणं ही दोन प्रमुख शक्तिशाली मराठा संस्थानं होती. त्यासोबतच धार आणि देवास, देवासमध्ये सिनियर आणि ज्युनियर शाखा होत्या पवारांच्या, ती पण महत्वाची संस्थानं.
हो, आणि यांच्याशिवाय पण बरीच होती, म्हणजे रतलाम, अलीराजपूर, बडवाणी, झाबुआ ही काही राजपूत संस्थानं आणि जावरा, कुरवाईसारखी काही मुस्लिम संस्थानं पण होती. बरीच होती खरं तर.
बरोबर. पण इथे एक मोठी अडचण होती, प्रशासकीय अडचण म्हणूया. Gwalior आणि इंदोर सोडलं तर बाकीची अनेक संस्थानं खूपच लहान होती आणि विखुरलेली होती, म्हणजे त्यांच्या सीमा एकमेकांना लागून नव्हत्या. त्यामुळे एक सलग आणि प्रशासनाच्या दृष्टीनं व्यवस्थित चालवता येईल असा प्रदेश बनवणं फार कठीण होतं.
अगदी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या लहान संस्थानांकडे ना पुरेसा पैसा होता ना साधनं होती. म्हणजे आधुनिक प्रशासन चालवायचं, लोकांच्या कल्याणासाठी योजना राबवायच्या, यासाठी लागणारी ताकदच त्यांच्याकडे नव्हती.
हो, आणि ही जी विषमता होती ती फक्त प्रशासकीय नाही तर आर्थिक आणि अगदी संरक्षणाच्या बाबतीतही होती.
बरोबर. एका बाजूला Gwalior आणि इंदूरसारखी संस्थानं, ज्यांच्याकडे स्वतःचं सैन्य, चांगला महसूल, प्रशासन सगळं होतं, आणि दुसऱ्या बाजूला ही छोटी संस्थानं, ज्यांना खरं तर स्वतःच्या पायावर उभं राहणंच शक्य नव्हतं. उत्पन्न कमी, भूभाग तुटक, त्यामुळे स्वतंत्र अस्तित्व टिकवणं हेच एक मोठं आव्हान होतं त्यांच्यासमोर.
आणि या मोठ्या संस्थानांची जी पार्श्वभूमी आहे ती पण या विलिनीकरणात महत्वाची ठरली. Gwalior संस्थानाची स्थापना आपल्याला माहीत आहे, पेशव्यांच्या सेवेत मोठे झालेल्या राणोजी शिंद्यांनी केली. पण शिंद्यांची सत्ता खरी वाढली ती माधोजी शिंदे यांच्या काळात. त्यांनी तर दिल्लीच्या मुघल सम्राटाला पण नियंत्रणात ठेवलं होतं. उत्तर भारतात दबदबा होता त्यांचा.
हो, पण नंतर त्यांचे नातू दौलतराव शिंदे यांच्या काळात परिस्थिती थोडी बिघडली आणि मग नोव्हेंबर 1817मध्ये त्यांना ब्रिटिशांशी तैनाती फौजेचा तह करावा लागला.
म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी ब्रिटिशांचं सैन्य ठेवायचं आणि त्याचा खर्च पण उचलायचा, असा तो करार होता.
आणि दुसरीकडे इंदूरवर होळकरांची सत्ता होती.
आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन मोठ्या मराठा सत्तांमध्ये म्हणजे Gwalior आणि इंदूरमध्ये संबंध कसे होते, तर शांततेच्या काळात सुद्धा त्यांच्यात सतत एक प्रकारची स्पर्धा, एक छुपा संघर्ष असायचा. कधीच सख्य नव्हतं त्यांच्यात.
अगदी बरोबर. आणि हेच ऐतिहासिक वैर, ही पारंपरिक स्पर्धा विलिनीकरणाच्या मार्गातला एक भला मोठा अडथळा ठरला. इतर ठिकाणी कसं होतं, संस्थानिक एकटे होते किंवा त्यांच्यात इतकं टोकाचं वैर नव्हतं. पण इथे Gwalior आणि इंदूर या दोन मोठ्या, जवळपास तुल्यबळ आणि एकमेकांना पाण्यात बघणाऱ्या सत्तांना एकत्र आणणं हे Sardar Patel आणि मेनन यांच्यासमोरचं खरं तर सगळ्यात मोठं आव्हान होतं.
दोन्हीकडचे महाराज सुरुवातीला आपलं स्वतंत्र अस्तित्व सोडून एका राज्यात यायला अजिबात तयार नव्हते.
हो, विशेषतः Gwaliorमध्ये. त्यांना वाटत होतं की आपली एवढी मोठी ऐतिहासिक ओळख आहे ती या विलिनीकरणामुळे पुसली जाईल.
काही मराठा शासकांना तर अशीही भीती वाटत होती की आपल्यालाच टार्गेट केलं जातंय आपली संस्थानं संपवण्यासाठी. राजपूत संस्थानं तशीच राहतील कदाचित.
त्यामुळे या दोन सत्तांमधले जे ताणलेले संबंध होते, तो या प्रक्रियेतला अगदी कळीचा मुद्दा होता.
बरोबर. महाराजांची अनिच्छा होतीच, Gwaliorला आपली ओळख टिकवायची होती, ही आव्हानं तर होतीच.
पण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता ज्यामुळे इथली परिस्थिती जरा वेगळी होती. तो म्हणजे मध्य भारतात Gwalior आणि Indore सोडलं तर काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाची किंवा इतर स्थानिक राजकीय संघटनांची ताकद फारशी नव्हती.
हो, आणि याचा थेट परिणाम विलिनीकरणाच्या स्ट्रॅटेजीवर झाला. अनेक ठिकाणी कसं संस्थानातल्या लोकांकडनंच जबाबदार सरकारसाठी किंवा विलिनीकरणासाठी दबाव यायचा. पण मध्य भारतातल्या लहान संस्थानांमध्ये तसा दबाव खूपच कमी होता तुलनेने.
म्हणजे मग सगळा जोर हा वरूनच लावावा लागला.
अगदी. ही प्रक्रिया जास्त करून टॉप डाऊन झाली. म्हणजे सरदार पटेल आणि मुख्यत्वे V.P. Menon यांना थेट शासकांशीच बोलावं लागलं, त्यांच्याशीच वाटाघाटी कराव्या लागल्या.
लोकांच्या चळवळीचा जोर नसल्यामुळे राजांना समजावणं, त्यांना तयार करणं ही जबाबदारी जास्त करून केंद्र सरकारवर आणि मेनन यांच्यावर आली. याच गुंतागुंतीच्या परिस्थितीत सरदार पटेलांचा पूर्ण पाठिंबा घेऊन V.P. Menon यांनी पुढाकार घेतला. त्यांनी सुरुवातीपासूनच एक भूमिका स्पष्ट ठेवली होती की अनेक छोटी छोटी राज्य नकोत, त्याऐवजी एकच मोठं, एकत्रित आणि प्रशासकीयदृष्ट्या सक्षम असं राज्य बनवलं पाहिजे.
हो, त्यांचं मत होतं की माळवा प्रदेश सुपीक आहे. तिथल्या शेतीचा विकास करायचा असेल, राज्यकारभार नीट चालवायचा असेल, तर हाच एक चांगला मार्ग आहे.
आणि सुदैवानं हा सगळा भाग भाषिकदृष्ट्या, म्हणजे मुख्यत्वे हिंदी भाषिक होता, सांस्कृतिकदृष्ट्या आणि थोडाफार आर्थिकदृष्ट्या पण एकसंध होता. त्यामुळे एकत्रीकरणाला थोडी मदत झाली. मेनन यांनी मग अथकपणे या संस्थानांच्या राजांशी चर्चा केली, विशेषतः Gwalior आणि Indoreच्या महाराजांशी. त्यांनी राजांना बदललेल्या राजकीय परिस्थितीची जाणीव करून दिली की आता लहान संस्थानं टिकू शकणार नाहीत स्वतंत्रपणे. एकत्र येण्यातच सगळ्यांचा फायदा आहे, विशेषतः प्रदेशाच्या शेतीच्या विकासाचा.
आणि सरदार पटेलांची भूमिका पण अगदी स्पष्ट होती. हैदराबाद आणि म्हैसूरसारखी खूप मोठी संस्थानं सोडली तर बाकीच्या सगळ्यांना शेवटी मोठ्या प्रशासकीय घटकांमध्ये विलीन व्हावंच लागणार, यात काही शंका नव्हती.
इथे V.P. Menon यांची जी वाटाघाटीची पद्धत होती ती खूप महत्त्वाची ठरली.
हो, त्यांनी फक्त एकत्रीकरणाचे फायदे नाही सांगितले, तर राजांच्या मनात ज्या भीत्या होत्या त्यावर पण उपाय दिला. त्यांनी एक खूप महत्त्वाचं आश्वासन दिलं, ते म्हणजे राजांना त्यांचे तनखे मिळतील. म्हणजे त्यांची राज्य विलीन झाल्यावर भारत सरकारकडून त्यांना आयुष्यभर एक ठराविक रक्कम मिळणार होती आणि त्यांच्या खाजगी मालमत्ता, याची हमी स्थानिक सरकार नाही तर थेट केंद्र सरकार घेईल.
हे आश्वासन खूप महत्वाचं होतं त्यांच्यासाठी. भविष्याची एक प्रकारची सुरक्षितता मिळाली त्यांना.
अगदी. आणि त्याचबरोबर Gwaliorच्या महाराजांना या मोठ्या संयुक्त राज्याचे घटनात्मक प्रमुख म्हणजे राजप्रमुख होण्याचा मान मिळेल, हा प्रस्ताव पण त्यांना आकर्षित करण्यासाठी महत्वाचा ठरला.
एवढंच नाही, तर ज्या लहान संस्थानांचं स्वतंत्र अस्तित्व टिकणं शक्य नव्हतं, तिथल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पण स्टेट्स मिनिस्ट्रीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आता जबाबदार सरकारसाठी आंदोलन करण्याऐवजी या मोठ्या एकीकरणाला पाठिंबा द्या.
म्हणजे एक प्रकारे सगळ्या बाजूंनी प्रयत्न झाले.
हो, आणि अखेरीस या सगळ्या प्रयत्नांना यश आलं. 22 एप्रिल 1948 रोजी Gwalior, Indore आणि माळवा प्रदेशातल्या इतर संस्थानांनी मिळून मध्य भारत नावाचं संयुक्त राज्य स्थापन करण्याच्या करारावर सह्या केल्या.
आणि या नवीन राज्याचं औपचारिक उद्घाटन 28 मे 1948ला Sardar पटेलांच्या हस्ते झालं.
करारानुसार Gwaliorचे महाराज हे आजीवन राजप्रमुख झाले आणि इंदूरचे महाराज उपराजप्रमुख.
या करारात एक महत्वाची कायदेशीर गोष्ट पण होती. या आधीच्या काही विलिनीकरणांमध्ये संस्थानांनी भारतात सामील होण्याचा जो करारनामा केला होता, म्हणजे इन्स्ट्रुमेंट ऑफ अक्सेशन, त्यात काही ऐच्छिक बाबी ठेवल्या होत्या. पण मध्य भारताच्या करारात तसं नव्हतं. इथे राजप्रमुखांनी भारत सरकार कायदा 1935 मध्ये असलेल्या सगळ्या फेडरल म्हणजे केंद्राच्या अखत्यारीतल्या आणि समवर्ती म्हणजे केंद्र आणि राज्याच्या सामायिक अखत्यारीतल्या विषयांवर भारतात सामील होणं बंधनकारक केलं होतं.
म्हणजे केंद्र सरकारसोबतचं घटनात्मक नातं अधिक पक्कं झालं.
हो, पुढे जाऊन पाणी पुरवठ्यासारख्या विषयांवर केंद्राचे कायदे लागू करायला पण राजप्रमुखांनी सहमती दिली, जशी इतर प्रांतांची व्यवस्था होती. आणि नंतर मग भारतीय संस्थानांच्या वित्त चौकशी समितीने, Indian States Finances Inquiry Committee, या नवीन राज्याच्या आर्थिक एकीकरणाचं काम पुढे नेलं.
आता तनख्यांबद्दल बोलायचं झालं तर बहुतेक लहान संस्थानांच्या राजांसाठी एक साधारण सूत्र वापरलं गेलं होतं, ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला म्हणायचे त्याला. पण मध्य भारताच्या बाबतीत Gwalior आणि Indore या मोठ्या आणि महत्त्वाच्या संस्थानांना अपवाद केला गेला.
हो, Gwaliorच्या महाराजांसाठी वार्षिक 25 लाख रुपये आणि Indoreच्या महाराजांसाठी वार्षिक 15 लाख रुपये तनखा ठरवण्यात आला. हे आकडे त्या काळात जी सर्वसाधारण 10 लाखांची मर्यादा होती त्यापेक्षा खूप जास्त होते.
म्हणजे त्यांचं राजकीय महत्त्व आणि विलिनीकरणात त्यांनी जो समजूतदारपणा दाखवला त्याची एक प्रकारे ही पोचपावती होती.
अगदी. आणि मध्य भारताचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या प्रदेशात भिल्ल आदिवासी जमातीची खूप मोठी लोकसंख्या होती. विलिनीकरणाच्या करारात याची विशेष दखल घेतली गेली. अशी तरतूद केली की ज्या भागात 50%पेक्षा जास्त भिल्ल लोकसंख्या असेल ते क्षेत्र अनुसूचित क्षेत्र म्हणजे शेड्युल्ड एरिया म्हणून घोषित केलं जाईल. आणि या क्षेत्रांमध्ये शांतता आणि सुशासन राखण्यासाठी विशेष कायदे करण्याचा अधिकार राजप्रमुखांना दिला.
पण हे अधिकार वापरताना भारत सरकारचं नियंत्रण आणि मार्गदर्शन असेल हे पण स्पष्ट केलं.
या मागचा उद्देश काय होता?
उद्देश असा होता की आदिवासी समाजाचं त्यांच्या विशिष्ट जीवन पद्धतीनुसार संरक्षण व्हावं आणि कदाचित सुरुवातीच्या काळात काय म्हणतात त्याला, अननुभवी असलेल्या लोकशाही सरकारच्या कारभारापासून त्यांना थोडं संरक्षण मिळावं. एकंदरीत पाहिलं तर शासकांना जे मोठे तनखे दिले गेले, त्यांच्या खाजगी मालमत्तेची हमी दिली गेली, ही त्यांनी आपली शतकानुशतकांची सत्ता आणि राज्य सोडण्याच्या बदल्यात त्यांना दिलेली एक प्रकारची किंमत किंवा मोबदला म्हणजे क्विड प्रो को होती असं म्हणायला हरकत नाही.
तर मग या मोठ्या एकत्रीकरणात नक्की कोण कोण सामील झालं? Gwalior आणि Indore ही प्रमुख संस्थानं तर होतीच, पण त्यासोबत धार, देवास, दोन्ही शाखा, रतलाम, जावारा, नरसिंगड, झाबुआ, बडवाणी, अलीराजपूर अशी मिळून एकूण जवळजवळ 25 लहान मोठी संस्थाने एकत्र आली आणि हे मध्य भारत राज्य साकारलं.
बरीच होती ती.
तर आज आपण पाहिलं की कसं मध्य भारतातील ही वेगवेगळी संस्थानं त्यांच्यातले खोलवर रुजलेले ऐतिहासिक मतभेद, राजकीय संवेदनशीलता आणि वेगवेगळ्या प्रशासकीय पातळ्या असूनसुद्धा एका मोठ्या प्रशासकीय युनिटमध्ये मध्य भारत एकत्र आली. यात V.P. Menon आणि Sardar Patel यांच्या नेतृत्वाखालील अथक वाटाघाटी, राजांना मोठ्या तनख्यांसारख्या दिलेल्या धोरणात्मक सवलती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलत्या काळात एका मोठ्या सक्षम प्रशासकीय राज्याची गरज, या सगळ्या घटकांचा खूप मोठा वाटा होता.
हो, आणि या संपूर्ण प्रक्रियेतून विचार करण्यासाठी एक मुद्दा नक्कीच उरतो. इतक्या वेगवेगळ्या प्रशासकीय परंपरा आणि पार्श्वभूमी असलेल्या भागांना एकत्र आणल्यानंतर आणि त्यातही भिल्ल जमातींसारख्या विशिष्ट गटांसाठी अनुसूचित क्षेत्रांसारख्या खास तरतुदी केल्यानंतर या भागांना एका एकीकृत लोकशाही रचनेत पूर्णपणे सामावून घेण्याचे दीर्घकालीन परिणाम काय झाले असतील? या विशेष तरतुदी त्यांच्या विकासासाठी खरोखरच पूरक ठरल्या की त्यांना मुख्य प्रवाहापासून काहीसं वेगळं ठेवण्यास कारणीभूत ठरल्या?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरा विचार असाही करता येतो की ज्या काळात संस्थानांचं विलिनीकरण जवळजवळ अटळ होतं, केंद्र सरकारचा दबावही स्पष्ट होता, तेव्हा हे विलिनीकरण खऱ्या अर्थाने किती स्वैच्छिक म्हणता येईल यावर नक्कीच अधिक विचार करता येऊ शकतो.